ग्रामपंचायत आमखेडातर्फे गावात सुरू असलेल्या बोगस कामांची चौकशी करण्यात येऊन बिलं थांबवण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी शुक्रवारी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान पंचायत समिती अधिकाऱ्यांनी उपोषणार्थींची भेट घेऊन चौकशी करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानं उपोषण तूर्त मागे घेण्यात आले. आमखेडा येथील हनुमान मंदिर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसरात ग्रामपंचायतीच्या वतीनं सुरू असलेली कामं निकृष्ट दर्जाची होत असल्यानं दर्जेदार कामं करण्यात यावीत, तसेच तोपर्यंत कामाची बिलं थांबवण्यात यावीत या मागणीसाठी देवेंद्र तेलंगरे, अर्जुन बोडखे, बाळू बेडवे, गजानन बडक, भगवान ढगे, संदीप मिसाळ हे शुक्रवारी तहसील कार्यालय सोयगाव इथं समोर उपोषणास बसले होते. दरम्यान यावेळी पंचायत समिती कार्यालयाचे विस्तार अधिकारी अशोक दौड, ग्रामसेवक सत्यवान फुलेवाड यांनी उपोषणास भेट देत उपोषणकर्त्यांना कामाची चौकशी होईपर्यंत बिल थांबाव्याचं लेखी आश्वासन दिलंय. या आश्वासनानं उपोषणार्थींनी आपलं उपोषण तूर्त मागे घेण्यात आलंय.
नमस्कार. आमखेडा गावामध्ये येत्या 2 महिन्यात झालेले जे काम आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. आम्ही 11/12/2025 रोजी पंचायत समिती गट विकास अधिकारी येथे अर्ज केलेला होता. त्या अर्जाची कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाही. करिता आम्ही आज रोजी 26/12/2025 रोजी तहसील कार्यालय येथे उपोषणास बसलेलो आहे. आमची एकच मागणी आहे, आमखेडा गावात झालेल्या बोगस कामाचा उलगडा करून ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर तात्काळ कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे.